तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर मंडळी, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज आपल्या लक्ष्म्यांना गौराईला फराळाचं ठेवायचं आहे पुढं.
चालू आहे आता.
नेहारीची वेळ चालू आहे आता. करंजा, बेसन लाडू, रव्याचा लाडू, डाळीचा लाडू, शेव, चकल्या, हे सगळं फराळ आता हे लक्ष्म्यांसाठी आहे.
पहिले आले तिकडे बोलून.
हा.
दोन चार येडं मोठं काढलं आहे का तुम्ही?
परत सगळं हे केलंय उरकाना, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या चकल्या तयार केल्या ते सगळ्या.
ठीक आहे, दोन प्लेट एक डायरेक्ट मोठं मोठं केलं, जाऊ दे.
चकली एक नंबर झाली बरं का, पण लय मस्त लागते.
छान झाली खायला. इकडे
ठेवा सावकाश सावकाश सावकाश.
काढावं लागतंय तर खाली पुन्हा ठेवते.
अननस जवळ जवळ ठेव.
येत आहे ना
तर मग अशी फराळाचं ठेवलं, आता दुपारचं जेवण ठेवायचे.
पुरणपोळी.
हां, पुरणपोळीचा स्वयंपाक.
पुरणपोळी.
चिमण्यांचा लय कालवा चालू आहे बाहेर. 3 ताटं केली का?
देवाला ये.
एक गणपती बाप्पाला ठेवा ठेवा ठेवा. इकडे चिमण्यांचा कालवा आहे. चिमण्यांची पिल्लं मला वाटते मोठी झाली आता. आता थोड्या दिवसात उडतेली. ते हलतंय बघा ते.
घेतल्यावर घ्यायची.
पोळी टम फुगली आणि त्यातनं वाफ निघायला लागली वर.
फुटली ती फुगून.
जबरदस्त पोळ्याचा स्वयंपाक चांगला झालाय. पोळी घ्यायची का नाही एखादी का? आधी भात खाऊ द्या. भात भात झाली नव्हती.
झालीच नव्हती.
घ्या घ्या पोळी घ्या, भात घ्या. येळवण्याची आमटी तरी एक नंबर झाली. मला तर पहिल्यांदा भाजी भाजी झाल्या झाल्याच म्हणलं आज लय भारी झाली बरं का येळवण्याची आमटी.
तिला ती वास बघूनच पिऊ वाटत होता. आमटी झाले झाले पिऊ वाटत होती तुम्हाला पण.
मला तर पिऊ वाटत होती ती.
आणि आता गोष्टी नसती करायची.
तितकी नाही नाही, आता रात्रीच्यालाच भात.
आणि आता प्या म्हणते, आता नको म्हणताय जेवण.
हां, भात न हे मला पण काय कुणास ठाऊक कशामुळं भातच आवडायला लागलाय आता वरचीवर वरचीवर.
आमटी. नाव ठेवून आम्हाला.
नाही, नाव ठेवून नाही, काय जादू झाली काय माहिती.
एकीच बळ जादूवर.
असतंय काय?
बाय खरं आहे ना का? आम्हाला आवडतो भात.
इंद्रायणी भात ते मोकळा मोकळा बी लई खावटत नाही.
तुम्हालाच नाही आवडत.
मला आवडतो की इंद्रायणी, मला मला तरी उलट तीच बरं वाटतो ते बाकीच्या ह्याच्यापेक्षा.
इंद्रायणी भात वरण भाताबरोबर चांगला लागतो, तूप भाताबरोबर पण चांगला लागतो. ह्या आमटी बरोबर चांगला लागतो येळवण्याच्या.
कॅमेरा चार्जिंग करावं लागेल. लय उशीर केला का?
मग उडीद केला, करून घरी आणला, टाकला, 4 वाजल्या. काय करावं <laughs> त्या उडदाचा दरवर्षी राडा आहे, आता पुन्हा उडीद पण करत नसते बघा.
तर लोकांना नेमकं नेमकं काय ह्याच्या दिवशी येतोय, लक्ष्मीच्या टायमालाच काढायला येतोय.
ग ग ग ग ग. आणि नेमकं लक्ष्मीत येतंय बघ, कंटाळून जीव जातोय. होतं तर एवढा एवढा बोचकं बघ, त्रास किती होईल, 3-4 क्विंटल लय तर लय.
किती झाला का? हां, काहीच नाही की ग
हं?
2
मग.
सहा सहा मग सहा ठेकी भरली गच बांधून.
एकरात
हां, काय उपयोग नाही मग.
मग हे मजुरी पण निघत नाही किंवा.
हे बघ एवढा एवढा खर्च सुद्धा नाही निघला. काय करायचंय आता? नाही बाबा, ह्यांना वर मागच म्हणलं होतं बाई नको बाई उडीद कराय, पण केला, आता काय करावं.
आहे की.
हाय असू दे आता, मग काय कर.
हा मग थोडी गरम होऊ द्या.
आमटी येळवण्याची तर मला तर लय भारी वास आलता.
होय, खाते नाही का मग तू?
मी
नाही
जेवायचं का नाही?
नाही आता रात्री ए किती खाते करंजा खाल्ल्या सकाळी.
ते जेवलं, जेव्हा म्हणलं वाढू का तुम्हाला?
करंजाने भूक लागत नाही का?
हां, मग आता कशाला भूक लागते आता संध्याकाळी रात्री जेवण केलं तर केलं करायचंय, पण भात आणि येळवण्याची भाजी खाणार आहे. तुम्ही इकडेच बसा आता त्या खुर्चीपाशी.
कर.
मग तुम्हाला ती पुढे जेवायचं म्हणल्यावर
उद्याच करू की मग. परवा दिवशी तिला सोडून यायचं म्हणलं.
बर, चालतंय.
या मग तुम्ही.
मग येते की सकाळ सकाळ. ती ओतायचंय की खाली पोती उडदाची. <laughs> ती कसं होईल ग दमटून मोकळं करावं लागतं रे.
त्याला हे होत आहे, मोकळं करावं लागतं त्याला.
हा,
आता पुढं शेडमध्येच वाटायचं.
एवढी म्हणजे 5-6 महिने काम केलेलं, मेहनत केलेलं वाया जाते ना.
नाही तर काय काय त्या उडदानं तर मग लय जीव दमवून टाकला माझा जीव त्या उडदानं गे.
हां,
मी तर सकाळीच वरडली, नेमकी सण नाही सूद नाही माहीत नाही काय नाही, सारखं ह्यातच ह्यातच डोकं आहे म्हणलं, सण आलेला माहीत नाही.
आव सगळे कमेंट आज कालचा व्हिडिओ टाकलाय तर सगळ्यांनी कमेंट केले त्या की आई आता का नाही आता
हा. काय या उडदानं पुरलं की आम्हाला तिथं. <laughs> लय वैताग आला बाई मला तर. सकाळीच ओरडली, म्हणलं सण माहीत नाही, सूद माहीत नाही, काय नाही.
विसरला होता काय तुम्ही?
लक्ष्मी तसं
असून तरी काय माहित असून तर काय करते, त्याच्यामुळे तिथं मिठी देऊन बसावं लागतंय की उघडायचं झाकायचं.
पाऊस वरनं पाऊस बी येत होता व,
आणि पाऊस बी रोज यायला लागला, इतके दिवस नाही ना, आता रोजच येतो या, आजच नाही आला बघ, नाहीतर का नाही झाकाय आलं ऊस आबाळ दिसली झाकाल.
त्याच्यामुळे ते काढलेलं उडीत झाकायचा.
तर आम्ही इदुळा मगाशीच इदुळा घरी आलतो, मगाशी थोडं दिसलं आबाळ की आम्ही लगेच नादी लागलो गोळा करायच्या, आणि असं झाकतोय ना झाकतोय तर पाऊस सुरू झाला, सुरू झाला.
चालू झालता नेमका लक्ष्मी आणायच्या टायमालाच.
अजून झाकतच होतो, इकडं नव्हता,
इकडं नाही आला बरं का, पण तिकडं आला.
हा तिकडे झालता सडाका.
तिकडं चांगला सडाका झाला आणि इकडं काहीच नव्हता. बघितलं म्हणलं इकडं काहीच पाऊस नाही, तिकडंच पाऊस पडायला लागलाय. असं झाकतोय अजून दगड ठेवतोय कागदावर, तवर पाऊस सुरू झाला. कसं काय करावं,
लय अवघड आहे.
लय वैताग आला बाई मला ह्या वर्षी तर. म्हणलं सण माहित नाही, सून माहित नाही, या उडदाला
नाही पावसाने पण यंदा लय मोठा पडला नाही, पण बारीक पावसाने तण माजले मरणाचे.
बारीकच बारीक तण तर रानात अशी झाली ती, काय करावं.
काय करायचं?
त्यात तुरे बी लय जवळ पिरून ठेवल्या, मध नाही ट्रॅक्टर बसत नाही काय नाही.
हा आता त्याला घ्यायचं बांधून, वापसा झाला की, आणि नाही आला 2-4 दिवस तर बरं होईल बघ, लगेच बांधून घ्यायचं.
तिकडल्या रानाला वापसा होता, इथं तर वापसाच होय नाही, खालचं तसंच पडलंय रान.
तिकडं तर कुठं होतं वापसा, नाही वापसा. तिकडं बारबार करते. काल तर झाला पाऊस इदुळा तिथं, चांगला सडाका झाला तिथं.
इथं नाही काल झाला, झाला वाटतं आहे ना
चांगला सडाका झाला. इकडं नाही, इकडं काहीच नाही.
परवा दिवशी झाला इकडं.
इकडं नाही.
हा परवा दिवशी होता, काल काल चांगला सडाका झालाय तिथं.
इथं टिपटिप येऊन गेली नुसती.
हा सडाका आला की आम्ही घरात आलो, मग घरनं आवरलं सगळं, आणि मग मी तर शिवपत्र चालत आले, काय ते रस्ताच नीट नाही तिथला बी.
इथं बी तसंच आहे, रस्त्याला लागस तर इथं बी तसंच आहे.
हा इथं बी तसंच आहे, तसंच आहे, तिथं बी रस्ता नीट नाही, मग ती चालत गेलेलं बरोबर आहे म्हणलं. मग लांबपत्र चालत आली आणि मग रोडला डांबरे लागल्यावर गाडीवर बसून आली. जमतच नाही गाडीवर बसून जायला, ब्याच वाटतं लय कसं ते काय की.
गच खोल गा इथं ना.
सारं पाणी साचले खड्याने, इतक्याला पाणी आहे आणि सगळं भरभर पाणी.
इथं खड्ड्यात पाणी नाही, पण इकडं ह्या काळ्या रानाची माती घसरती बघा लगेचच.
हा आणि पाण्यात सगळं पाणी गाडीवरनं उडतं अंगावर, मग त्यापेक्षा चाललेलं बरं. मग ती चालतच जाते मी तर.
उद्या या मग दोरं घे लवकर सकाळी.
हा येते की सकाळी लवकर उद्या. ती वत्ती की पुटी ठीक आहे, खाली करते की, म्हणजे आतमध्ये वत्ती की पसरून ठेवते घरात, तिथं बाहेरच वाट्यावर, म्हणजे हवा पिल नाही तर दणकाऱ्या आणि कर यायचं त्याला.
शेड मध्येच बघता का आतमध्ये आता? तसं होईल, एवढी मेहनत वाया जाते बघा.
हा चला चल बाय.
चला.
हा
त्याला कोळपायलाही काय मग वापसा कोळप नेऊन ठेवलंय, पण वापसाच व्हाय नाही त्याचा, असं झालंय.
कोळ कोळ काय पाहिजे.
खाली तर धनुराच आहे सारा.
सगळा जनावर आहे खाली,
मग कुठं आहे मग?
गेली
ती खाली आहे.
काढली ना गुरांना चालली सारी मकाच आहे ती, धनुराच आहे सारा बघ ते.
कारली गुरांना
मका बारीक होती तेव्हा चालू केली चारायला.
ते अजूनही करते केलेलं ती काय माहिती ते मुरगात.
काय ग हा ते भिजलं आणि काय करायचं आता?
अरे देवा, कशाला भिजवलं रे बाबा.
अगं काय पाऊस, उंदरांनी बोळं पाडले कागदाला त्या.
उंदरांनी बोळ पाडली हो त्याला, त्याच्यामुळं मग ती खराब झाली.
अरे ग उंदर हो का आता ठेवलाय उडीत तिथं मी, 4 दिवस झाला असेल. एवढी मोठी घुस त्या मध्ये गेली या कागदातनं, आणि ती कागद फाडून बोळ पाडून तिथं शिरली बोळ, तिथं उकीर काढून एवढी माती काढली.
तर करते ती उंदर.
ती उंदरं तरी घुशी तरी.
त्यांना वरदानच आहे. त्यांना एकच सांगितलंय, फक्त कुरतडायचं. तुम्हाला खायचं थोडंच आहे तुमचं.
आता ती उडीत खाते का जाती, पण तिथं बोळ मोठंच्या मोठं बोळ पाडले आतमधीच. म्हणजे बा इथं माती कशी निघली.
इथं बी काय हे तसंच केलं की हे सगळं त्याने बोळच पाडलं की.
चला.
चला, महिनाला भाकर टाकली तिकडं.
हा ती खाऊ द्या, खाऊ द्या, जाऊ नका पुढं.
खाऊ दे खाऊ दे. टाके जा.
या मग उद्या लवकर या जेवायला तिथे या.
हा येते लवकर उद्या. हा चला.
आज जरा उघडलंय बाबा,
आज उघडलं बाय, काल गेलो आज.
वातावरण उघडलंय आज.
आज उघडलं म्हणलं काय करते का नाही आला आज हा.
नाही आला पाऊस आज. चला, आपल्याला गाई आणून बांधू आता. झाला टायमिंग त्यांचा आणायचा.
येऊ काय मी बी?
बघ यायचं असलं ये.
चला, बापू झोपलाय पण त्याला झोप लागली. दार कसं लावावं आता इथं? बाईक नाही ते बाईक बसली.
बरं थांब, मी तर माझी मी आणतो, राहू दे. नाही नाही, राहू दे राहू दे. दिवस मावळतीला गेला. गाई लागल्या पाणी प्यायला. लांब तिकडे मेंढर सरते ती. ही म्हातारी गाव ही घेऊन यायला लागली. म्हातारी गाय लय पळत नाही पुढं, सावकाश चालते. आज जरा पाऊस उघडल्याने वाटायला लागलाय. चला शिंगा झालं बा.
नाही आला तर उघडला असता.
हा नाही, जरा आज उघडल्याने वाटायला लागलंय का पाऊस.
आजच नाही आला.
हिला पाणी प्यायचं असेल आता.
बघू अजून. पूर्व नक्षत्र निघलंय काल परवा.
निघलंय का आता?
हा,
पेरण्या चालू होत्या इथनं.
पूर्व नक्षत्र निघलं की टिपणी उचलतात लोक.
हां
म्हणते का नाही, पोळा झाला की टिपणी उचलतात ती हीच पूर्व पोळा.
हां, पोळा झाली. माळाला पेर ह्याला ह्या इथं इतक्या लवकर नाही ना.
ही हस्त नक्षत्राची म्हणजे अजून एक महिन्यानी, बरोबर एक महिन्यानी इथल्या पेरण्या.
एक महिन्यात मग वरच्या रानाला एक पाळी घालून घ्यावी काय?
वापसा तर पाहिजे की.
हां, एक पाळी घालून परत पेरावं.
वापसा झाला तर होईल. हे तर काय पडाकाच पडतंय आमचं.
<laughs> बघू.
पाणी चिखल आहे त्याच्यात.
पिली का पाणी?
हम्म.